हाताची घडी घाला. हाताची घडी. व्हेरी गुड. वा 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 वा. बबडीचे नाक कुठे आहे? नाक. अरे वा. बबडीचे डोकं कुठे आहे? डोकं. वा वा वा, छान छान. बबडीचे कान कुठे आहे? कान, कान, कान कुठे आहे? कान बबडीचे आ वा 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 वा, छान छान. आणि बबडीचं तोंड कुठे आहे? तोंड. अरे रे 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 रे, छान छान छान. पाय कुठे तुझे? पाय, पाय कुठे आहे? पाय, बबडीचे पाय कुठे आहे? आ केस कुठे आहे तुझे? केस, केस. हा. आणि डोळे कुठे? डोळे, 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 डोळे कुठे आहेत? हा. पोट नाही दाखवलं तू. पोट, पोट कुठे आहे तुझं? पोट, पोट कुठं आहे? दात कुठे तुझे? दात. ई. आणि जीभ कुठे आहे? जीभ, जीभ, जीभ. आ ओके. पोट नाही दाखवलं तुझं पोट. हा वा वा वा. हे हे पोट आहे, हे पोट आहे. हा ओके. गाल कुठे तुझे? गाल. अरे वा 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 वा, छान छान. मग डोळे कुठे आहे? डोळे, डोळे वरती. हा. आणि तोंड. हा, छान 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 छान. हात कुठे? हात, हात असे दाखव, असे असे असे. हा हा, हात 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 हात.